शिवसेना ठाकरे गटाच्या निवेदनाची दखल थेट आमदारांची ग्रामीण तेल्हारा ग्रामीण रुग्णालयात धडक. पेशंट करिता पन्नास बेड हॉलची व्यवस्था तसेच डायलिसिस सेंटर उभारणार लोकप्रिय आमदार प्रकाश भारसाकळे. डीसीएन न्यूजच्या टीमने आपला मोर्चा ग्रामीण रुग्णालयात वळवला असता तेल्हारा येथील ग्रामीण रुग्णालयातील विविध समस्यांबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना पदाधिकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. तेल्हारा शहरातील ग्रामीण रुग्णालय समस्यांच्या विळख्यात पडलेलं असून या ठिकाणी सुसज्ज पन्नास बेडचे रुग्णालय हॉल उभारण्याची नितांत आवश्यकता आहे. सोबतच तेल्हारा तालुक्यातील शेकडो रुग्णांना डायलिसिस करिता जिल्हा ठिकाणी जावे लागते, त्यामुळे रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तेल्हारा येथे ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सेंटर सुरू करण्यात यावे, सोबत blood bank, sonography centre, X-ray सुविधा व नवीन कर्मचारी यांच्या मागणीसह रुग्णालयातील स्वच्छता अशा विविध समस्यांबाबत शिवसेना पदाधिकारी यांनी थेट आमदार प्रकाश भारसाकळे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. या निवेदनाची दखल घेत आमदार तेल्हारा तालुका दौऱ्यावर असताना त्यांनी थेट ग्रामीण रुग्णालयात आकस्मिक धडक भेट दिली व रुग्णालयातील समस्यांबाबत स्वतः पाहणी केली. रुग्णालयातील मागणी करण्यात आलेल्या मुद्द्यावर शिवसेना पदाधिकारी यांच्यासह बैठकीत चर्चा करून तेल्हारा रुग्णालयात पन्नास बेडचे हॉल व डायलिसिस सेंटर बाबतीत पाठपुरावा करून लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्यात येणार असल्याचे आमदारांनी डीसीएन न्यूजशी बोलतेवेळी सांगितले व तेल्हारा येथे सोनोग्राफी व एक्सरे सुविधा अजून सुसज्ज पद्धतीने सेवा देण्याचे आदेश वैद्यकीय अधिकारी यांना आमदार यांनी दिले. शिवसेना पदाधिकारी यांनी निवेदनातून पन्नास बेड रुग्णालयात hall, blood bank, dialysis centre, sonography, X-ray सुविधा, शवपेटी अशा मागण्या या बैठकीत निवेदनातून केल्या. आमदार प्रकाश भारसाकळे यांनी या निवेदनाची त्वरित दखल घेऊन प्रश्न मार्गी लावण्यात येईल असे आश्वासन दिले. निवेदन देतेवेळी शिवसेना माजी शहर प्रमुख प्रदीप सोनटक्के, प्रहार उपजिल्हा प्रमुख सूरज खारोडे, शिवसेना वक्ते प्राध्यापक सचिन थाटे, युवासेना शहर प्रमुख गौरव धुळे, उपशहर प्रमुख गौतम दामोदर, उपशहर प्रमुख मनीष गवळी, उपशहर प्रमुख गोपाल जायले इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
नमस्कार, डी सी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत तेल्हारा ग्रामीण रुग्णालय येथे. तेल्हारा ग्रामीण रुग्णालय येथे आल्यानंतर आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे. तेव्हा ग्रामीण रुग्णालयातील समस्याबद्दल त्यांनी निवेदन दिलेलं होतं, तेव्हा त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की त्यांनी कशा संदर्भात निवेदन दिलं होतं. तर
तेल्हारा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणच्या विविध समस्यांबाबत काही नागरिक आम्हाला भेटले होते आणि या तेल्हारा ग्रामीण रुग्णालयामध्ये समस्याच्या विळख्यात हे ग्रामीण रुग्णालय होतं, तर विविध समस्यांबाबत आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने प्रदीप भाऊ सोनटक्के, आमचे प्रहारचे उपजिल्हा प्रमुख सूरजभाऊ खारोडे, त्याचबरोबर गौतम भाऊ, मनीष भाऊ आणि त्याचबरोबर शिवसेनेचे अन्य सर्व पदाधिकाऱ्यांसमवेत आम्ही आपल्या अकोट मतदारसंघाचे आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे यांना निवेदन सादर केले आणि माननीय आमदार यांनी या निवेदनाची त्वरित दखल घेत तेल्हारा येथील ग्रामीण रुग्णालयाला थेट भेट दिली आणि इथल्या समस्या त्यांनी समजून घेतल्या. आम्ही शिवसेनेच्या वतीने त्यांना या ठिकाणी निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे की या तेल्हारा ग्रामीण रुग्णालयामध्ये डायलिसिस सेंटर उभं झालं पाहिजे. त्याचबरोबर तेल्हारा ग्रामीण रुग्णालयामध्ये पन्नास बेडचं सुसज्ज असा हॉल रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी आम्ही या निवेदनाच्या द्वारे केलेली आहे. त्याचबरोबर या रुग्णालयामध्ये ब्लड बँक सुद्धा उभारण्यात यावी. तसेच या रुग्णालयामध्ये अनेक दिवसांपासून सोनोग्राफी आणि एक्सरेच्या समस्या या आमच्या गर्भधारणा झालेल्या महिलांना भोगाव्या लागत आहेत, त्यांना त्याकरता अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही या निवेदनाच्या द्वारे मागणी केलेली आहे आणि माननीय आमदार साहेबांनी या निवेदनाची त्वरित दखल घेत ग्रामीण रुग्णालयाला आमच्यासोबत भेट दिली आणि इथल्या समस्या समजून घेतल्या आणि त्यांनी या निवेदनाचा दखल घेत आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काही दिवसामध्येच या तेल्हारा ग्रामीण रुग्णालयामध्ये पन्नास बेडचं सुसज्ज असं ग्रामीण रुग्णालयामध्ये हॉल उपलब्ध करून देणाऱ्यांना आश्वासन आम्हाला आमदार साहेबांनी दिलेलं आहे. आम्ही सुद्धा त्यांच्या या निवेदनाची दखल घेतल्याबद्दल आमदारांचे आम्ही या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये तेल्हारा शहरातील सर्व नागरिकांसाठी तेल्हारा ग्रामीण रुग्णालय सुसज्ज अशा परिस्थितीमध्ये अवेलेबल होईल अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.